सगळ्यांनी शांत राहा, मध्ये बोलू नका, शांतता, बोलू नका.
ते आता जर परत त्यांना त्रास होऊ शकतो सर. प्लीज आम्हाला विनंती की या 2-3 दिवसात प्लीज काहीतरी विशेष अधिवेशन घ्या आणि यातनं मार्ग काढून टाका.
बरं, आता एक मिनिट, एक मिनिट. हां, आदरणीय फडणवीस साहेब, ज्या पद्धतीनं हैदराबाद गॅजेट लागू होणार आहे त्या पद्धतीनं सातारा गॅझेट आणि मुंबई गॅझेट लागू व्हावं, सगळे सोयीरे अधिसूचनेची अंमलबजावणी व्हावी. आणि आम्हाला माहिती आहे सारथी तुम्ही दिले, आम्हाला माहिती आहे ना, त्याच्यानं पाटील महामंडळ निधी तुम्ही दिलाय, तो समाजाचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि मी एक सांगतो, ह्या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त मराठा समाजाला तुम्हीच न्याय देऊ शकता आणि हे पुणे जिल्ह्याची माहिती. आणि दुसरी माहिती सांगतो थोडक्यात, आता वेळ एक 3 मिनिटाचा घेतो, की सारथीची मुलं गेले 3 वर्ष झालं आंदोलन करतायत, तर त्यांना बार्टीप्रमाणे फेलोशिप द्यावी. दुसरा मुद्दा, EWSमधून काय झालं माहिती आहे का? 2 मिनिटं, आवश्यकता नाही. काय झालं, EWS प्रवर्गातनं फॉर्म भरले आपण, SEBC हे दिलं 26 फेब्रुवारी 2024ला, त्याचं ड्राफ्टिंग तहसीलदारांनी आणि आपल्या प्रांताधिकाऱ्यांनी ना 10 एप्रिलपासून द्या.